नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 65 होणार, कोणत्या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तयार होणार, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष इतके आहे. दुसरीकडे राज्यातील ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष इतके असून केंद्रीय कर्मचाऱ्यांचे इतरही अनेक राज्यांमधील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष इतके आहे. अशातच आता राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 65 होणार असल्याची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या 35 वर जाऊन पोहोचली आहे. मात्र वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढत असतानाही वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांची भरती होत नाही. यामुळे वैद्यकीय आणि शिक्षण विभाग वैद्यकीय महाविद्यालयांच्या प्राध्यापकांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबत विचार करत आहे. राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकांचे सेवानिवृत्तीचे वय 64 वर्ष इतके आहे. मात्र यामध्ये आणखी एक वर्षाची वाढ होण्याची शक्यता असून या संदर्भातील प्रस्ताव राज्य शासनाच्या वैद्यकीय आणि शिक्षण विभागाकडून तयार करण्यात आला असल्याचा दावा केला जात आहे.